Star प्रवाहवरील Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागाचे खास अपडेट्स आपण पाहणार आहोत. आतापर्यंत आपण पाहिलं की कोमात असलेल्या मधुभाऊंची प्रकृती सुधारते. त्याचवेळी सायली मैना आणि सदाशिवला घेऊन मधुभाऊंच्या भेटीला येते. ते गेल्यानंतर सायली त्यांना हे माझे आईवडील आहेत का असं विचारते. त्यावेळी मधुभाऊ डोळ्यांनी खुणावत सायलीला तिच्या आईवडिलांचं सत्य सांगतात. सुभेदारांच्या घरात घुसलेले सदाशिव आणि मैना हे भामटे तिचे आईवडील नसल्याची खात्री झाल्याने सायली आनंदित होते. पण अर्जुन मात्र अजूनही कन्व्हिन्स होत नसतो. शेवटी मधुभाऊ स्वतः त्याच्या पुढेही या सत्याचा उलगडा करतात. आता अर्जुनलाही खात्री पटते की मैना आणि सदाशिव हे सायलीचे आई-बाबा नाहीत. अर्जुन आणि सायली त्या दोघांचं सत्य उघडकीस आणायचं ठरवून घरी येतात. आजच्या भागात आपण पाहू की हे सत्य सगळ्यांना सांगण्यासाठी अर्जुन आणि सायली घरी येतात. दारातच त्यांना अस्मिता आणि आई भेटतात. अस्मिताच्या सासरी न गेल्याने ती पूर्णा आजीवर चिडलेली असते. पण आम्ही स्वयंपाकाचं बघू असं म्हणत आई सायलीला आराम करायला सांगते. हे ऐकताच प्रिया तिथे येऊन भांडण काढते. आम्ही बाहेरून जेवून आलो ते बरं झालं, नाहीतर आम्हाला किचन देखील मिळालं नसतं असं ती म्हणते. हा वाद सुरू असताना सायलीला दाराबाहेरून कुणीतरी पळून जाताना दिसतं. ती चोर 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 म्हणत त्याचा पाठलाग करते. ही चोरी नेमकी कुणी केलेली असते याच्या मागे एक मोठा किस्सा आहे. झालेलं असं असतं की बाबा फॅक्टरीत गेलेले असतात. अस्मिता आईला घेऊन तिच्या सासरी गेलेली असते आणि सायली अर्जुनला घेऊन हॉस्पिटलमध्ये. त्यामुळे घरी फक्त पूर्णा आजी आहे हे पाहून सदाशिव आणि मैना चोरी करायचा डाव आखतात. ते पूर्णा आजीशी गोड बोलून तिची माफी मागून तिला कॉफी पिण्यासाठी गळ घालतात. मैना आजीसाठी जास्त साखरेची कॉफी आणते, पण ती करताना त्यात गुंगीचं औषध घालते. त्या औषधाने पूर्णा आजी बेशुद्ध होते आणि मैना सदाशिव घरात हात साफ करतात. आजीच्या उशाखालची चावी घेऊन तिजोरी उघडतात आणि पैसे दागिने गाठोड्यात भरतात. आपल्याला कुणी ओळखू नये म्हणून ते काळे कपडे घालून तोंड लपवत पळ काढतात. तोवर घरात सगळे आल्याची त्यांना चाहूल लागल्याने ते मागच्या दाराने सटकतात. पण पळून जात असताना सायली त्यांना पाहते. अर्जुन आणि सायली त्यांचा पाठलाग करतात
हे कोण आहे तिथे? चोर चोर पकडा!
आणि बंगल्याच्या दारातच त्यांचा मुखवटा उतरवतात. त्यांच्या झोळीत चोरी केलेले दागिने आणि पैसे पाहून सर्वांना धक्का बसतो. आम्ही सायलीचे आईवडील आहोत, आम्हाला एक संधी द्या म्हणून ते दोघे गयावया करतात. पण सायली त्यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणते. एवढंच नाही तर हे तिचे खरे आईवडील नसल्याचं सत्य देखील ती सगळ्यांना पटवून देते आणि धक्के मारून मैना आणि सदाशिवला ती घराच्या बाहेर काढते. या प्रकारात पूर्णा आजीच्या जीवाला धोका आहे हे घरच्यांच्या लक्षात येतं आणि ते आजीच्या खोलीत जातात.
पूर्ण आजी, आजी, आजी उठ ना आजी.
पूर्णाई, अश्विन,
आजी.
आजी.
आता आगामी भागात कळेल की पूर्णा आजीच्या जीवाला काही धोका तर नाही ना. याशिवाय अर्जुनने एक सत्य सायलीपासून लपवलेलं असतं. ते सत्य नेमकं काय आहे हे लवकरच कळेल. तेव्हा पाहायला विसरू नका ठरलं तर मग फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.